नगर विकास मंत्र्यांनी राजीनामा, उद्योग मंत्र्यांनी राजीनामा, प्रदूषण मंडळाच्या अध्यक्षांनी राजीनामा. इंद्रायणी नदी स्वच्छ, इंद्रायणी नदी स्वच्छ.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अवघ्या काही दिवसांवरतीच वारीला सुरुवात होणार आहे आणि इंद्रायणी नदीच्या किनारी लाखो लाखो वारकरी काही दिवसातच येणार आहेत. मात्र याच इंद्रायणी नदीमध्ये आजूबाजूच्या कारखान्याचा सांडपाणी आणि केमिकल पाणी हे अ, येत असल्याने अ, नदी दूषित झालेली आहे. याच अ, याच कारणामुळे ठाकरे गटाचे अ, शिवसेना ठाकरे गटाचे अ, ग- अध्यक्ष अ, संजय मोरे यांनी आंदोलन केलं आहे. तर अ, काय सांगाल, काय स्वरूप होतं या आंदोलनाचं?
गेले अनेक वर्षापासून प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या दारात आम्ही येऊन निवेदनं देतोय की इंद्रायणी नदी गेले अनेक वर्षापासून अस्वच्छ आहे. ती जे नदी अख्खी प्रदूषित झाली आहे. मागच्या पंधरा दिवसामध्ये तर एकाच पावसात ती फेसळली गेली. का तर सगळ्या कारखान्यांचं येणारं केमिकलयुक्त पाणी, आजूबाजूच्या गाव गावाचं येणारं सांडपाणी, या सगळ्या होणाऱ्या प्रक्रियेवर नगर विकास खाता असेल, पर्यावरण खाता असेल, उद्योग खाता असेल आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष असतील, या कोणाचंही लक्ष नाही. हिंदू धर्माचं एक पवित्र नदी आहे ती इंद्रायणी नदी. हिंदू धर्माच्या प्रथेनुसार आळंदी ते पंढरपूर वारी निघते. या वारीमध्ये नुसत्याच Maharashtra तच नाहीच तर कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि इतर अनेक राज्यातले वारकरी या वारीत सहभागी होतात. वारी आळंदीपासून सुरू होताना या पवित्र इंद्रायणी नदीच्या पाण्यामध्ये तो प्रत्येक माणूस स्नान करतो. स्नान झाल्यावर त्या पवित्र पाण्याचं तीर्थ म्हणून आचमन करतो. हे जी हिंदू धर्माची प्रथा आहे ती गेले अनेक वर्षापासून सुरू आहे. पण हिंदू म्हणून आपलं ऊर वाढवायचं, लोकांची मतं मिळवायची आणि या हिंदू धर्मातल्या वारकऱ्यांच्या या वारीकडे दुर्लक्ष करायचं, त्या वारकऱ्यांच्या आरोग्याशी खेळायचं. सर्वसामान्य माणूस जो आळंदीला भेट देतो त्याच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करायचं. म्हणून आज तिथलंच पाणी तीर्थ म्हणून आणलं, त्याची वारीमध्ये पालखीमध्ये वारी काढली, त्याच्यामध्ये वा वारकरी सहभागी झाले, शिवसैनिक सहभागी झाले, सर्वसामान्य जनता सहभागी झाली आणि आणलेलं पाणी अधिकाऱ्यांना आम्ही तीर्थ म्हणून पाजलं. बघा म्हणलं याच्यामुळे किती त्रास होतो. आम्ही पण प्राशन केलं, आम्ही हिंदू आहोत. पण हेच मंत्री, संत्री, मुख्यमंत्री, उद्योगमंत्री, पर्यावरण मंत्री फक्त पुण्यात येतात, आळंदीला भेट देतात, फोटो काढतात, पण त्या पवित्र नदीचं पाणी जे प्रदूषणमुक्त युक्त झालेलं आहे ते प्राशन का करत नाही? तुम्हाला त्रास होतो तसा वारकऱ्यांना त्रास होत नाही का? म्हणूनच ही प्रतिकात्मक पालखी काढली. या अधिकाऱ्यांना जाग यावी, प्रशासनाला जाग यावी, सरकारला जाग यावी म्हणून ही पालखी पालखीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलंय. आणि इथून पुढे ही नदी स्वच्छ झाली नाही तरी सुद्धा पुन्हा एकदा असं आंदोलन होत राहणार.
तुम्ही जे आता निवेदन दिले आहे ते पूर्ण नाही झालं तर तुमची पुढील भूमिका काय असेल?
मुळामध्ये आत्ता आम्ही त्यांना पालखीच्या पार्श्वभूमीवरती अतिशय शांतपणे, जसं पांडुरंगाच्या चरणी माणसं विलीन होतात तसं आज आम्ही यांना विलीन होऊन आलेलो आहोत. जर इथनं पुढे यांनी जर या पद्धतीने नाही केलं तर शिवसेना आपल्या पद्धतीने यांना उत्तर देणार आहे आणि येणाऱ्या पालखी एकदा पंढरपूरला पोचली की मग ह्यांना पंढरपूरला कसं पाठवायचं ह्याचा आम्ही व्यवस्था नक्की करणार आहोत.
आता तरी प्रशासनाला जाग येणार आहे का, असा सवाल शिवसेना ठाकरे गटांनी उपस्थित केलेला आहे. वर्षा काय, Rajgad news, Pune.